आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि बाकीचे मान्यवर यांच्या उपस्थितीत देणार आहेत.
वैक्सीनेशन सेंटर में
आहारतज्ञ मधुरा पाटील आणि डॉक्टर मनोज पाचांगे.
वैक्सीनेशन की ये डोज दी जा रही है. राज्य के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, महापौर मुंबई के आइए तमाम अधिकारी यहाँ पर मौजूद हैं और आप देख रहे हैं कि ये एक ऐतिहासिक क्षण है. ये क्षण उम्मीदों वाला क्षण है, ये क्षण एक पलटवार का क्षण है. जी हाँ, मुंबई एक वक्त में देश की कोरोना कैपिटल बन गई थी. इस बीमारी से सबसे ज्यादा प्रभावित होने वाला देश का शहर बन गया था मुंबई. और आज हम देख रहे हैं कि उसके खिलाफ इस मुहिम का आगाज हो चुका है और टीकाकरण कार्यक्रम की शुरुआत हो गई है. ये डॉक्टर हैं मधुरा पाटिल, सबसे पहले मुंबई की सबसे पहली नागरिक है ये जिन्हें कि टीका दिया जा रहा है.
टीकाकरण की शुरुआत होने जा रही है मुख्यमंत्री उद्धव ठाकरे की मौजूदगी में। यहाँ पर आप देख सकते हैं बीकेसी के सेंटर में यहाँ पर एक डॉक्टर को पहला टीका लगाया जाएगा।
और इसके बाद में जो दूसरे डॉक्टर होंगे जिन्हें कि टीका दिया जाएगा वो भी यहीं पर डॉक्टर मनोज पंचाले हैं, उन्हें दिया जाने वाला है.
साथ ही में आप मेयर किशोरी पेडनेकर को देख सकते हैं जो उस टीका लगाने वाले डॉक्टर को मदद कर रही है। आपको ये बता दें कि खुद जो मेयर है वो खुद डॉक्टर है और जिन्हें टीका लगाने की वो शुरू हो रही है।
तो हम देख रहे हैं कि किस तरह से कोविड के खिलाफ मुंबई में जंग का आगाज हो चुका है और
जो गाइडलाइंस और प्रोटोकॉल्स तय किए गए हैं I C M R द्वारा टीका लगाने के पहले उसका पालन किया जा रहा है। यहाँ पर सामने देखिए
सध्या देशभरात आणि जगभरात किंवा राज्यात आपण ज्या कोरोनाच्या प्रतिबंधक लसीची वाट बघत होतो त्या लसीकरणाचा आज दिवस उजाडला. तो तो सुवर्णक्षण आणि त्या ऐतिहासिक गोष्टी आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने इथे पार पडत आहेत. आणि त्याच कार्यक्रमाचा साक्षीदार म्हणून आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, पर्यटन मंत्री, तसेच इथे स्थानिक बांद्राचे आमदार आणि आदरणीय उपस्थित असलेल्या अनेक स्थानिक कमिट्यांचे अध्यक्ष आणि सदस्य, तसेच संपूर्ण मीडिया की ज्यांच्यामार्फत शासन काय करतं आणि राज्यातले डॉक्टर्स आणि शास्त्रज्ञ देखील काय करतात ही माहिती जनतेपर्यंत पोहोचवली जाते.
मुंबईतल्या बीकेसी या लसीकरण केंद्रातली ही थेट दृश्य आपण पाहतोय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी उपस्थितांना संबोधित केलं आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीतच बीकेसीच्या या लसीकरण केंद्रात पहिली लस या व्यक्तीला दिली जाते.
ती माहिती पोहोचवणारा संपूर्ण मीडिया परिवार इथे आज उपस्थित आहे आणि सगळ्यांच्याच उपस्थितीत आज हा ऐतिहासिक क्षण आणि हा सोहळा आपण म्हणू शकतो, कारण एका आलेल्या संकटावर मात करण्याची ही आपली पहिली पायरी आहे आणि त्याच पायरीचं स्वागत किंवा त्या सगळ्यांना शुभेच्छा आणि पाठिंबा देण्यासाठी आपण सगळे इथे जमलो आहोत.
ही सगळी प्रक्रिया सुरू आहे आणि त्यानंतर जे कोरोना योद्धे आहेत त्यांना संपूर्ण दिवसभर इथे लस दिली जाणार आहे. मात्र पहिली लस ज्या डॉक्टर घेतायत त्याची ही थेट दृश्य मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत ही पहिली लस मुंबईतल्या बीकेसीच्या लसीकरण केंद्रामध्ये दिली जाते.
त्याबद्दल मी पुनश्च सर्वांचं स्वागत करते. आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवून आपले डॉक्टर, नर्सेस आणि इतर कर्मचारी तसेच बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या पाठीवर कौतुकाची जी थाप मारली आहे ती देखील वाखाणण्यासारखी आहे. साहेब, खरं तर अनपेक्षितपणे तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झालात, पण अपेक्षित असलेल्या राज्यकर्त्याप्रमाणे आपण वागत आहात याचं खरंच राज्याच्या जनतेला अप्रूप वाटतं.
इंतजार हो रहा है क्योंकि इसी जैसे कि मुख्यमंत्री कह रहे थे कि यही वो कोविड सेंटर है जहां पर एक पल्स एक वक्त था जब
देण्यासाठी आपण सगळे इथे जमलो आहोत, त्याबद्दल मी पुनश्च सर्व सेंटरवरती आज हा लसीकरण देण्याचा शुभारंभ होत आहे आणि त्यातही मुंबईसारख्या ठिकाणी ह्या लसीकरण केंद्राच्या शुभारंभात आपण सगळे सामील झालो आहोत, हे आपलं अहोभाग्यच आहे.
आणि आता बीकेसीतल्या या लसीकरण केंद्रावरती पहिल्या कॅन्डिडेटला पहिली लस दिली जाते मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत. बीकेसी मधलं हे लसीकरण केंद्र मात्र आधी कोविड सेंटर जे होतं ते आता लसीकरण केंद्र आहे आणि तिथे मुख्यमंत्र्यांनी स्वतः या ठिकाणच्या कोविड योद्ध्यांना या मेडिकल स्टाफला संबोधित केलं, संपूर्ण राज्यालाच एक प्रकारे संबोधित केलं आणि त्यानंतर आता या बीकेसीच्या लसीकरण केंद्रामध्ये जी काही पहिली लस या पहिल्या कॅन्डिडेटला दिली जाते, अगदी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे बाजूला उभे राहून या सगळ्या प्रक्रियेचं निरीक्षण करतायत. त्या व्यक्तीला जी माहिती दिली जाते ते मुख्यमंत्री सुद्धा ऐकतायत. लस दिल्यानंतर काय काय काळजी घ्यायची आहे त्या व्यक्तीला समजावून सांगितलं जात आहे. मेडिकल स्टाफ, डॉक्टर, नर्सेस यांना पहिली ही लस दिली जाते आणि त्यानुसार ही बीकेसीच्या लसीकरण केंद्रातली पहिली लस घेणाऱ्या या डॉक्टर आहेत आणि जे आरोग्य कर्मचारी आहेत ते तिथे एक्सपर्ट आहेत आणि ते आता लस देत आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे बाजूलाच उभे आहेत आणि ही सगळी प्रक्रिया ते पाहत आहेत आणि मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर या देखील तिथे उपस्थित आहेत. अगदी आपुलकीनं त्या तिथे उभ्या आहेत आणि पहिली लस आता टोचण्यात आली आहे त्याची ही दृश्य आणि उपस्थितांनी टाळ्या वाजवून लस घेणाऱ्यांचं देखील आणि लस देणाऱ्यांचं देखील अभिनंदन केलंय एक प्रकारे, कारण संपूर्ण देशभरामध्ये लसीकरणाची ही मोहीम आजपासून सुरू झाल्यानंतर मुंबईमध्ये जी काही नऊ लसीकरण केंद्र आहेत त्यापैकी बीकेसी हे एक महत्त्वाचं प्रमुख लसीकरण केंद्र आणि तिथे कोरोना योद्ध्यांना लस दिली जाते. जो प्रोटोकॉल आहे सरकारचा त्यानुसार मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे देखील या बीकेसीच्या लसीकरण केंद्रामध्ये आवर्जून उपस्थित आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्याच उपस्थितीत ही पहिली लस देण्यात आली आहे. पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे सुद्धा तिथे उपस्थित आहेत. मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर सुद्धा आहेत. या सगळ्यांच्या उपस्थितीत पहिली लस बीकेसी मध्ये बीकेसीच्या या लसीकरण केंद्रामध्ये नुकतीच देण्यात आली. ही लस घेतल्या घेणाऱ्या या डॉक्टरच आहेत आणि त्यांनी लस घेतल्यानंतर उपस्थितांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन केलंय. गेल्या अनेक महिन्यापासून कोरोनावरची लस कधी येणार याची प्रतीक्षा आज अखेर संपली आणि संपूर्ण देशभरात एक मोठी मोहीम सुरू झाली, ज्या अंतर्गत आधी कोट्यवधी कोविड योद्ध्यांना ही लस दिली जाते, जे अगदी सुरुवातीपासून कोरोनाला आळा घालण्यासाठी किंवा जे फ्रंटलाईन वर्कर्स आहेत, आरोग्य कर्मचारी आहेत, जे पहिल्या दिवसापासून झगडतायत त्यांना आधी ही कोरोनाची लस दिली जाते. नोंदणी करून त्या त्या व्यक्तींना तसे मेसेजेस आलेले आहेत. कोविन ॲप त्यासाठी तयार करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर आता दुसरी व्यक्ती लस घेण्यासाठी सज्ज, त्याची ही दृश्य.
मनोज पंचाले को
काही आरोग्य कर्मचारी, काही डॉक्टर्स हे सुरुवातीला लस घेतायत. त्यानंतर एक संपूर्ण प्रक्रिया आहे. लस घेतल्यानंतर अर्धा तास निरीक्षणाखाली थांबायचं आहे. काही त्याचे परिणाम दिसत आहेत का यासाठी. हा लसीचा पहिला डोस घेतल्यानंतर चार ते सहा आठवड्यांनी लसीचा दुसरा डोस देखील घ्यावा लागणार आहे. मुंबईमध्ये काही ठिकाणी कोविशिल्ड आणि काही ठिकाणी कोवॅक्सिन अशा दोन्ही लसी उपलब्ध आहेत. मुंबईतलं बीकेसी हे कोरोना लसीकरणाचं एक प्रमुख केंद्र आणि तिथे स्वतः मुख्यमंत्री उपस्थित आहेत. कारण संपूर्ण देशभरात, राज्यामध्ये, मुंबईमध्ये लसीकरणाला सुरुवात होत असताना मुख्यमंत्र्यांनी स्वतः तिथे उपस्थिती लावली. आधी मार्गदर्शन त्यांनी केलं. लस जरी घेतली तरी कोरोना प्रतिबंधातली त्रिसूत्री विसरून काही चालणार नाही. सोशल डिस्टन्सिंग, मास्क घालणं आणि त्याचबरोबर सॅनिटायझर वापरणं या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत लस घेतल्यानंतर सुद्धा, असं मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा सांगितलंय. महापौर किशोरी पेडणेकर आणि त्याचबरोबर पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे सुद्धा तिथे उपस्थित आहेत. आणि आता दुसऱ्या कॅन्डिडेटला लस देण्याची तयारी. या आधी सुद्धा दोन वेळा ड्राय रन झालेली आहे. त्यानुसार आता प्रत्येक आरोग्य कर्मचारी जो लस देणार आहे ते सगळे एक्सपर्ट झालेले आहेत. त्यांची रिहर्सल या आधीच झालेली आहे, त्यामुळे प्रत्यक्ष लसीकरणामध्ये कोणत्याही अडचणी येणार नाहीत त्या दृष्टीने ही रिहर्सल झाली.
डॉक्टर मनोज पाचांगे हे आपले दुसरे लसीकरणाचे लाभार्थी आहेत, त्यांना देखील आता लस देण्यात येत आहे.
आणि दुसरे कॅन्डिडेट सुद्धा डॉक्टरच आहेत जे आता बीकेसीच्या या लसीकरण केंद्रामध्ये लस घेत आहेत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत.
डॉक्टर मनोज पाचांगे.
मथुरा ने पहली वैक्सीन लगवाई और उसके बाद दूसरी वैक्सीन डॉक्टर मनोज लगवा रहे हैं।
हे टेबल हलतंय, कोण आहे?
और मुंबई में पुरुषों में ये सबसे पहले शख्स हैं जिन्हें कि ये टीका लगाया जा रहा है। और डॉक्टर मथुरा की तरह हम देख रहे हैं कि ये भी बेफिक्र होकर तैयार हैं टीका लगवाने के लिए, चेहरे पर कोई शिकन नजर नहीं आ रही है। और डॉक्टर मनोज अब मुंबई के वो पहले शख्स हो चुके हैं जिन्हें कि कोविड नाइन्टीन का टीका लगाया गया है। विक्ट्री की साइन के साथ यहाँ बिल्कुल, और अब सभी उम्मीद है कि इस बीमारी पर हमारी जीत जल्द ही हासिल होगी और जल्द ही शहर के आबादी के एक बड़े हिस्से को ये टीका लगाया जाएगा। कैमरामैन सचिन शिंदे के साथ A B P news मुख्य मुंबई।
एक वॅक्सिन दाखवतो बोला काकानी सर, एक वॅक्सिन दाखवतो ना पुढे वॅक्सिन सरांच्या इथे, साहेबांच्या इथे, सरांच्या इथे, सरांच्या इथे वॅक्सिन घेऊन प्लीज साहेबांकडे. हो मॅडम, पुढे या ना, थोडं वॅक्सिन घेऊन, वॅक्सिन घेऊन पुढे या ना मॅडम.
सर एक बाईट साहेब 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 साहेब
लसीकरण झालं आहे तरीही मी पुन्हा एकदा सर्व पाहुण्यांना व्यासपीठावर बसण्याची विनंती करते.
रजनीश प्रेम
सर्व मान्यवरांना मी पुनश्च
आता मुंबईतल्या बीकेसीच्या या लसीकरण केंद्रातली ही थेट दृश्य आपण पाहत होतो. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत दोन जणांनी लस घेतली. हे दोन्ही डॉक्टर होते आणि त्यांनी लस घेतलेली आहे सर्वप्रथम बीकेसीच्या या लसीकरण केंद्रामध्ये. आणि अशा प्रकारे आता लसीकरण मोहिमेला सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बीकेसी या ठिकाणी जे कोविड सेंटर होतं तेच आता लसीकरण केंद्र आहे आणि तिथेच मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत लसीकरणाला सुरुवात झाली. सोबत पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे सुद्धा आणि मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर सुद्धा होत्या. आरोग्य कर्मचाऱ्यांना सुरुवातीला ही लस दिली जाणार आहे. त्यापैकी दोन डॉक्टरांनी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत लस घेतली, त्याची ही थेट दृश्य आपण पाहिली. मुख्यमंत्री या ठिकाणून आता निघालेले आहेत, कारण मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी शुभारंभ केलेला आहे लसीकरणाचा बीकेसीतल्या या लसीकरण केंद्रावरती आणि त्यानंतर त्यांच्या उपस्थितीत दोन जणांनी लस घेतली, दोन डॉक्टरांनी लस घेतली आणि आता मुख्यमंत्री तिथे काही जणांशी संवाद साधताना सोबत पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे सुद्धा.
अगदी सकाळपासूनच आपण प्रत्येक ठिकाणचे अपडेट घेतोय, कुठे कशी तयारी आणि आता राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी लसीकरण केंद्र आहेत तिथे लसीकरणाला सुरुवात झाली आहे.
याबद्दल.